असं मूवी असेल एखादा चित्रपटसृष्टीमध्ये जर काही वाद झाला किंवा एखाद्या मूवीवरती काही ऑब्जेक्शन असेल तर सेन्सॉर बोर्डाकडे जातं. नक्की सेन्सॉर बोर्ड काय आहे आणि कशा पद्धतीने काम चालतं?
सेन्सॉर बोर्ड एखादा कुठला वादग्रस्त फिल्म आली तर त्याच वेळेस खरं तर सेन्सॉर बोर्डाचा आवर्जून उल्लेख होतो. सेन्सॉर बोर्ड म्हणजे Central Board of Film Certification असं त्याचं नाव आहे पूर्ण. आणि भारतात वीस भाषेतून साधारण दरवर्षी अडीच ते तीन हजार चित्रपट रिलीज होत असतात वीस भाषांमध्ये.
बरं.
आणि ते सगळं होत असताना कुठल्याही भाषेतला चित्रपट असो त्याला सेन्सॉर सर्टिफिकेट ते केंद्रीय फिल्म प्रमाणपत्र ते लागतंच. त्याच्याशिवाय तुमचा चित्रपट रिलीजच होऊ शकत नाही कुठं. आणि त्या कमिटीचं मुख्य काम हे आहे की पहिली चौघा जणांची ती कमिटी असती, त्याच्यामध्ये जर त्या चित्रपटामध्ये गाणे असतील किंवा काही अश्लील काही गोष्टी असतील किंवा खून असतील, मारामाऱ्या असतील, त्याच्यामध्ये किती तीव्रता आहे किंवा त्याच्यामध्ये किती वाईट गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं समाजामध्ये काही तीड निर्माण होऊ शकते का, धर्माधर्मांमध्ये काही वाद होऊ शकतो का, हे सगळं ऑब्झर्वेशन ते सेन्सॉर बोर्ड करत असतं. आणि ते करत असताना मग त्याच्यामध्ये तो कट दिला जातो, तो कट मारला जातो आणि अशा पद्धतीने ते सेन्सॉर बोर्डाचं काम चालतं.
ते कंपल्सरी असतं.
त्याच्या ते कंपल्सरी असतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा चार प्रकार आहेत.